तर मित्रांनो नमस्कार, आज आपण खूप दिवसांनी भेटलो आहोत. मध्ये बरेच दिवस झाले आपले व्हिडिओज येत नव्हते. सो आज एक प्लेस मी एक्सप्लोअर करायचं ठरवलं आहे आणि ती प्लेस आहे कल्याणपासून जवळच असलेलं पालेगाव या ठिकाणी आहे. तिथे एक नवीन मंदिर ओपन झालं आहे. आता बघूया आपण कसं काय आहे ते मंदिर. माझा एक मित्र तिकडेच राहतो. सो बघूया कसं काय आहे आणि काय नाही आहे ते. आता तुम्ही बघू शकता, मे महिन्याची आजची जवळपास 8 तारीख आहे आणि 8 तारखेला तुम्ही बाहेर बघू शकता पाऊस किती पडतोय. अनबिलिव्हेबल. सो मी तुम्हाला भेटतो थोड्याच वेळामध्ये. तिकडे पोचूया आणि एक्सप्लोअर करूया ते मंदिर. तर मित्रांनो आता आपण पालेगावमध्ये पोचलो आहोत आणि तुम्ही बघू शकता गावाला आल्यासारखं वाटतंय. आणि बघूया आता इकडेच कुठेतरी मंदिर आहे. आपल्याला मॅपवर तर दाखवत आहे 4 मिनटं. Let see. माझ्या मित्राला मी विचारलं, प्रदीप म्हणून माझा मित्र आहे. तुम्ही लास्ट टाईमला जेव्हा आम्ही मलंगगडला गेलो होतो तेव्हा जो माझ्याबरोबर होता तोच इथे नियर बाय विलेजमध्ये राहतो. सो बघूया आता, त्याला तर विचारलं आहे, मंदिर तर ओपन असतं. आता बघू, 5 मिनिटावर दाखवतोय. तर मित्रांनो आता आपण पालेगावमध्ये आलो आहे आणि एक लेफ्ट टर्न येतो, तिथून लेफ्ट टर्न आतमध्ये घेतल्यावरती हे बघा तुम्हाला समोर दिसू शकतं मंदिर. हे बघा, हेच ते मंदिर आहे. खूप सुंदर आहे मित्रांनो मंदिर.
Take the next left, then turn left.
आता आपण बघूया आतमध्ये जाऊया. इथून कुठून त्याची एंट्रन्स आहे आपल्याला बघावं लागेल. वाटतं हाच एंट्रन्स आहे. बघा हा दिसतोय ना तुम्हाला. इथून आपण गाडी आतमध्ये टाकूया. थोडासा ऑफ रोड आहे. वाटतं या मंदिराचं काम अजूनपर्यंत पूर्ण नाही झालंय, त्यामुळे हे जास्ती लोकांना
Take the next left, then slide right.
माहिती नाही आहे. आणि तो समोर दिसतो ना तुम्हाला, तो आहे मलंगगड, जिथे आपण लास्ट टाइममध्ये आपण गेलो होतो हे करायला, ट्रेक करायला. वाह, मस्त मंदिर आहे, बघू शकता.
Take the next right, then you will arrive at your destination.
वाह, मस्त मंदिर आहे.
इथे छोटासा असा बगीचा केला आहे. वा, सुंदर फुलं पण लागली आहेत. मित्रांनो, आत्ताच हल्लीच हे मंदिर ओपन झालं आहे आणि बघू शकता पाऊस पण पडतोय खूप. मी आतमध्ये गेलो होतो, थोडक्यासाठी आमचं दर्शन चुकलं. आता मंदिर बंद झालं आहे. आजूबाजूचा परिसर पण एकदम मस्त आहे. नो, आत्ताच मी इथे विचारलं पुजाऱ्यांना, ते म्हणाले की आता मंदिर 12:30 वाजता परत ओपन होणार आहे. सो आपण आता वेट करूया आणि बघूया आपण दर्शन मिळते का आपल्याला. मस्त असं तुळशीचं रोप आणि समोर हे सुंदर असं मंदिर. इथे आपली गाडी लागली आहे. ती चालू झाली आहे.
इथे बाजूलाच एक गोशाला पण आहे, आपण ती बघूया आता. ही बघा, ही आहे आपली गोशाला. कॅमेरा खायला इथे. वा, सुंदर असं मंदिर आहे हे.